Maratha Arakshan विषयावरून सध्या खासदार उदयनराजेंना सरकारनं घरचा आहेर दिलेला आहे. घोंगडं भिजत ठेवलं तर वास येणारच असा टोला त्यांनी लगावलेला आहे. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर Maratha Arakshan विषयावरून खासदार उदयनराजेंना सरकारनं सरकारला आता घरचा आहेर दिलेला आहे. तर घोंगडं भिजत ठेवलं तर वास येणारच असं मोठं वक्तव्य उदयनराजे यांनी केलेलं आहे.
जास्त दिवस जर तुम्ही घोंगडं जर भिजत ठेवलं तर ते वास मारायला लागतंच. जास्त जर दिवस तुम्ही जर एखाद्याला दुर्लक्ष दिलं तर चीड येणारच. तर हा विषय मला विचारण्यापेक्षा ज्या लोकांनी ज्या वेळेस मंडल आयोगाचे हे संपूर्ण हे जाहीर केलं त्यावेळेस झालं असतं तर हा विषय आता उपस्थित राहिलाच नसता.